प्रवाह नर्सिंग ॲन्ड पॅरामेडिकल रोहा पहिले कार्यालयाचे आमदार महेंद्र दळवी यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा संपन्न. दिनांक 7 जुलै 2024 रोजी तालुक्यात प्रवाह शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे पहिले कार्यालय प्रवाह नर्सिंग ॲन्ड पॅरामेडिकल रोहा या कार्यालयाचे उद्घाटन आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या हस्ते संपन्न झाले. तसेच उपस्थित मान्यवरांकडून अशोक सानप व त्यांचा मुलगा चेतन अशोक सानप यांना सर्वांनी शुभेच्छा दिल्या. उद्घाटन कार्यक्रमात उपस्थितांचे स्वागत श्री अशोक सानप यांनी केले. सोहळ्यात शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोजकुमार शिंदे, मंगेश रावकर, रोहा शहर प्रमुख, पंचायत समिती रोहाचे माजी उपसभापती श्री रामचंद्र सकपाळ, अनेक पक्षाचे पदाधिकारी, सानप परिवार उपस्थित होते. कार्यक्रमाचा शेवट श्री चेतन अशोक सानप यांनी उपस्थितांचे आभार मानून संपन्न केले.
प्रवाह संस्थेचे जे काही प्रोपरायटर आहेत यांचं देखील, कारण ही संस्था इथं नुसती शिकवण्यासाठी आलेली नसून त्याच्यातून चांगले चांगले विद्यार्थी तयार होणार आहेत आणि त्याचा जी काय त्यांचे जी काय म्हणजे जर त्याचे जे कोर्स बघितले तर सगळे सेवा पुरवणारे कोर्स आहेत. त्यामुळे निश्चित या सेवाभावी संस्थेचा किंवा सेवेतून तयार होणारे जे टेक्निशियन असतील त्यांचं जो काय ही संस्था चालू करतायत यांचा देखील आमच्या पक्षाच्या वतीने त्यांना देखील या संस्थेसाठी शुभेच्छा देण्यासाठी आम्ही आमदारांना विनंती करतोय की माननीय आमदार साहेबांनी त्यांना पुष्पगुच्छ आणि शाल देऊन त्यांना शुभेच्छा द्याव्या.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.